गुड मॉर्निंग सर्वांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज ना गुरुवार आहे आणि तुम्ही हा व्लॉग शुक्रवारी बघत असाल आणि आजची आपल्या व्लॉगची जी सुरुवात आहे ती मस्त अशा गोसावळ्यांच्या भजीपासून करत आहे. तर इथं ना बेसनचं पीठ घेतलं होतं, म्हणजे हरभरा डाळीचं पीठ, त्याच्यामध्ये मूठभर कोथिंबीर आणि हातावरती मॅश करून थोडासा ओवा टाकला होता, चवीपुरतं मीठ टाकून घेतलं होतं आणि थोडं घट्टसर असं पीठ मळून घेतलं होतं. गोसावळे जे होते ना स्वच्छ धुवून त्याचे छोटे छोटे कट पण करून घेतले होते. थोडे पातळ कट केले ना गोसावळ्यांचे म्हणजे भजी मस्त होतात आणि आतला जो गोसावळा आहे ना तोही व्यवस्थितरित्या तळला जातो. इथं ना कढईमध्ये अगोदरच मी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि तुम्हाला जर भजीमध्ये सोडा वगैरे वापरायचा नसेल आणि तुम्हाला वाटत असेल ना की तुमचे भजी छान फुगावेत आणि त्या भज्यांनी ना तेल जास्त पिऊ नये असं वाटत असेल ना, तर हे जे आपण अगोदर डाळीचं पीठ मिक्स करून घेतले ना त्याच्यामध्ये हे गरम झालेलं तेल आहे ना ते एक पोहे खाण्याचा अर्धा चमचा टाकून घ्यायचं आणि ते पीठ आहे ना छान मिक्स करायचं. यानं होतं असं की आपले भजेही छान फुगतात आणि तेलही जास्त पित नाहीत. तुम्ही म्हणाल आज सकाळ सकाळी गोसावळ्याच्या भजींपासून कशी काय सुरुवात केली आहे मी, तर झाले असं की मी स्वामी चरित्र सारामृताचे संकल्पयुक्त अकरा गुरुवारांचे पाठ केले. म्हणजे अकरा गुरुवारी स्वामी चरित्र सारामृत एक एक पाठ असं केलं आणि त्याचे अकरा पाठ आहेत ना गुरुवारी माझे पूर्ण झालेत आणि मला स्वामींसाठी देवासाठी दाखवण्यासाठी नैवेद्य करायचा होता. आणि खरं तर स्वामींना ना कांद्याचे भजी आवडतात, पण माझ्याकडे आज गोसावळे होते तर म्हटलं चला आज आपण गोसावळ्याचे नैवेद्यासाठी भजी बनवूया आणि खूप मस्त लागतात हे भजी गरम गरम खाण्यासाठी. आणि ऑलरेडी माझी ना हरभऱ्याची भाजी बनवून झाली आणि तांदळाची खीर पण बनवून झाली माझी. आता फक्त राहिलं आहे भजी आणि पापड बनवायचे, पापड तळायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजचा व्लॉग आहे ना आपला स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी ना मी आणखीन एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती म्हणजे मस्त असा तळणीचे टमाटर घातलेला पुलाव. त्यामुळे आजचा व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि इथं बघू शकता तुम्ही काय मस्त दिसतात आहे ना हे गोसावळ्याचे भजी. तुम्ही जर कधी बनवले नसतील ना तर नक्की मार्केटमधून गोसावळे आणून असे गोसावळ्याचे भजी बनवा, खूप मस्त लागतात. पण हे गरम गरम खावे लागतात, कारण ज्यावेळेस हे थंड होतात ना त्यातले गोसावळे आहेत ना ते थोडेसे सैलसर पडतात आणि सैलसर पडले ना तर एवढे टेस्टला लागत नाहीत. त्यामुळं जेव्हा कधी असे गोसावळ्याचे भजी बनवाल त्यावेळेस डायरेक्ट हे भजी गरम गरम खाऊन घ्यायचे. आणि इथं तुमच्याशी गप्पा मारत मारत मस्त असे गोसावळ्याचे भजी माझे बनवायचे चालू आहेत. आणि दुसऱ्या बाजूला किचन ओट्यावरती ना नैवेद्यासाठी मी ताटसुद्धा तयार करते. कारण होतं असं की आत्ता ना दिदोला ट्युशनवरून मला घेऊन यायचे, साधारणतः हे पावणे नऊचा वगैरे टायमिंग होता आणि सव्वा नऊला तिची ट्युशन सुटते आणि त्या दोघीच्या वेळेस एक जण सव्वा नऊला येते आणि एक जण सव्वा दहाला येते. तर त्या दोघींना ट्युशनवरून आलं की लगेच भूक लागलेली असते. त्यामुळे माझं असं चालू आहे की स्वयंपाक करत करत जे काही पदार्थ तयार होतात आहे ना ते ताटात काढून घेते. म्हणजे एकदा नैवेद्याचं ताट साईडला काढून घेतलं की मग त्या जेवणासाठी तयार, त्यांना मग काही खाल्लं तरी चालतंय. आणि इथं आता ना मस्त असे तळणीचा पुलाव बनवते. हा पुलाव बनवण्यासाठी ना पातेल्यामध्ये चार चमचे तेल गरम करण्यासाठी ठेव ठेवले, म्हणजे पोहे खाण्याचे चार चमचे. त्याच्यामध्ये ना जिरी मोहरीची फोडणी दिली आहे. त्यानंतर एक इंच अद्रक आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आहेत ना छोट्या उकळीमध्ये ठेचून घेतलेत. तुम्ही मिक्सरला पण बारीक केल्या तरी चालेल. आणि कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलाय. त्याच्यामध्ये अद्रक लसूणसुद्धा एक मिनिटासाठी छान परतून घेतले. त्यानंतर सात ते आठ मिरची कट करून टाकलेत आणि एक बटाटा आहे ना त्याची साल काढून छोटे काप करून टाकलेत. मुठभर वटाणा टाकलाय. हे सगळं एक मिनिटासाठी परतून घेतलंय आणि त्याच्यामध्ये ना मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा जिरीपूड, छोटा अर्धा चमचा धनेपूड आणि छोटा अर्धा चमचा गरम मसाला टाकलाय आणि दोन चिमूट हिंग टाकलाय. आणि पुलाव ज्यावेळेस बनवत असतो ना त्याच्यामध्ये आपण हळद नाही वापरत. आणि हे सगळंसुद्धा एक मिनिटासाठी छान परतून घेतलंय मी. आणि साधारणतः एक फुलपात्र तांदळाचा हा मी पुलाव बनवते. तुम्ही याच्यासाठी जो बिर्याणीचा तांदूळ आहे तोही वापरू शकता किंवा चांदतारा तांदूळ आहे ना त्याचासुद्धा हा पुलाव मस्त होतो. त्यानंतर दोन ग्लास पाणी ओतून त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ टाका. आणि जो काही तांदूळ स्वच्छ धुवून एक पाच मिनटं मी पाण्यामध्ये ठेवला होता ना तो तांदूळ टाकून घेतलाय. आणि इथं आता तुम्ही बघू शकता चपाती आणि भाकरी बनवून झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये पोहे खाण्याचं एक चमचा तेल टाकून असे तीन चार मिनटासाठी हे मस्त टमाटर आहेत ना तळून घेतलेत. आणि हे तळलेले टमाटर आहेत ना मी आता ह्या आपल्या पुलावमध्ये टाकलेत. तुम्ही असा तळणीचे टमाटर घातलेला पुलाव आहे ना एकदा नक्की ट्राय करा. ज्यावेळेस आपण कच्चे कट करून टमाटर टाकतो ना तेव्हा इतका टेस्टला हा पुलाव लागत नाही, परंतु असे जेव्हा आपण सेपरेट कुठल्याही भांड्यामध्ये टमाटर तळून घेतो आणि नंतर पुलावमध्ये वापरतो ना तेव्हा त्या टमाटरची टेस्ट आणि त्या पुलावची टेस्टसुद्धा खूप मस्त अप्रतिम होते. आणि आत्ता तुम्ही बघू शकता कसला मस्त सुटसुटीत असा हा पुलाव झालाय. तुमच्याकडे ज्या पण भाज्या अवेलेबल असतील ना त्या तुम्ही वापरू शकता. माझ्याकडं जेवढ्या भाज्या अवेलेबल होत्या ना त्याच वापरून हा पुलाव मी आत्ता बनवलाय. आणि काय सांगू तुम्हाला, काय मस्त झालता हा पुलाव. आजची ही तुम्हाला दोन्हीपैकी कोणतीही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आणखीन लाईक केलं नसेल तर. त्यानंतर बघा मस्त असं नैवेद्याचं ताट सगळं रेडी केलं आणि नैवेद्य दाखवत असताना ना नेहमी एक पाण्या पाण्यामध्ये बोट बुडवायचं आणि एक भरीव चौकोन पाण्याचा काढून घ्यायचा आणि त्याच्यावरतीच नैवेद्याचं ताट ठेवायचं. आणि नैवेद्याचं ज्यावेळेस दाखवत असतो ना त्यावेळेस आवर्जून मंजुळा असणारी तुळशी एक ताटामध्ये ठेवायची. देवाला काय हो, अगदी पिठलं भाकरी भाजी भाकरीचा सुद्धा नैवेद्य प्रिय असतो. खातो तर आपणच, देव हा शे शेवटी वासाचाच धनी असतो आणि भावाचा भुकेला असतो. तर असो इथं मस्त असा नैवेद्य स्वामींना देवाला दाखवून घेतला आणि स्वामींना पानाचा विडा प्रिय आहे म्हणून तोही ठेवून घेतला. त्यानंतर दिदोची आज तब्येत ठीक नसल्यामुळे तिने सुट्टी घेतली होती आणि आज ना कोंड्यावरती रामबाण उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
ऐक की, एक कोरफडीचं पान पण आणखी काढून ठेव पाहिजे.
चाकू तरी दे.
कट केले की निघत असेल की सगळ्यात खालचं
हे बघ.
असं. इकडे एकदा वड बरं. थांब की, थांब थांब, तोडू नको. तुझ्याकडं वड, तुझ्याकडं. हां,
नाही निघत आहे दुसरं काम.
नाही का? चल. ती कुठलं कार्टून आहे का ती अशी जादूगरणी आहे ती कुठली? चाकू लागल.
नाही माहित.
अगं हाय किती कार्टून, तर ती जादूगरणी नाही का अशी तिच्यापाशी एक.
ओके,
हा नाही ग, भीममध्येच आहे काय ती?
हा, भीम मध्ये, छोटा भीम मध्ये चिटके.
ती तशी एखादी जादूची छडी सापडावी, अशी पटापटा घरातली कामं व्हावी, असती जादूची छडी.
हा, म्हणजे सगळी कामं दोन मिनिटात झक्कास.
मस्त असा एक जोकचा पार्ट झाला आणि आता हे कशासाठी तयारी चालली आहे ते सांगते तुम्हाला. तर कोंड्यावरती ना हा रामबाण उपाय आहे. जशी ती लहान आहे ना तेव्हापासून जेव्हा कधी तिच्या केसामध्ये कोंडा होतो ना तेव्हा मी हा उपाय करत असते घरगुती आणि ह्याचा रिझल्ट खूप छान आहे. अगदी तुमच्या डोक्यामध्ये कितीही जास्त डॅन्ड्रफ असू द्या, जर जास्त डॅन्ड्रफ असेल ना तर आठवड्यातून तीन वेळा तुम्ही हा उपाय ट्राय करा, तुम्हाला डॅन्ड्रफ कमी झालेला नक्कीच बघायला मिळेल. त्याच्यासाठी काय घेतलं आहे तर एक कोरफडीचं पान घेतलं आहे आणि त्याच्या साईडचे जे टोकदार का भाग असतो तो कट करून घेतला आणि वरची सालीची जी साईड आहे तीसुद्धा कट करून घेतली आणि मध्यभागी जो ट्रान्सपरंट एकदम जेलचा भाग आहे किंवा त्याचा गाभा म्हणू शकता तो सगळा काढून घेतला आहे. आणि सुरुवातीला तुम्ही बघितलं असेल की ती लिंबाचा पाला घेऊन आली होती, तर चांगला मोठ्या दोन मूठ भरून लिंबाचा पाला घेणार आहे. आणि इथं बघा जी काही कोरफड मी कट केली होती ती माझ्या हाताला चिकट लागली होती ना, तीसुद्धा मी हाताला मस्त अशी चोळून घेतली. खरं तर ना कसलं बेस्ट मस्त असं ॲलोवेरा हे मॉइश्चरायझर आहे. पहिल्या काळात काय असे बॉडी लोशन वगैरे होते का? नाही, तर असंच घरगुतीच उपाय चालायचे. आणि इथं आता बघा मिक्सरच्या जारमध्ये हे सगळं मी काढून घेतले आणि हे सगळं फिरवून घेणार आहे अगदी बारीक होईपर्यंत. ह्याची एक मस्त अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला. म्हणजे दिदोचं असं आहे की तिची स्किन ही ऑइली आहे आणि केसातली स्कॅल्पही ऑइली आहे, म्हणजे चेहऱ्यावरची स्किन बघा प्रत्येकाचं स्किन स्ट्रक्चर जे आहे ते वेगवेगळं असतं. तर तिची ऑइली स्किन आहे त्यामुळं म्हणजे स्कॅल्प ऑइली आहे डोक्यातली, त्यामुळं तिला काय होतं डॅन्ड्रफ खूप होतो आणि थंडीच्या दिवसात, त्यामुळं आठवड्यातून दोन ते तीन वेळाना हा उपाय करायचा चालूच असतो की ह्याच्यामध्ये कडुलिंबाच्या पाल्यामध्ये पाणी घालून त्याचा म्हणजे पेस्ट बनवण्यापेक्षा मी त्याच्यामध्ये कोरफडीचं पान टाकते आणि अशा पद्धतीनं पेस्ट बनवून अर्ध्या तासासाठी तिच्या डोक्याला लावून ठेवते आणि अर्ध्या तासानंतर हेअर वॉश करायचा. म्हणजे कोरफडीमुळे ना केस पण आपले मऊ होतात आणि कडुलिंबामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज खूप असल्यामुळं जरी स्कॅल्पला कुठल्या पर प्रकारचं इन्फेक्शन असेल ना ते सुद्धा जातं आणि डॅन्ड्रफ जाण्यासाठी सुद्धा खूप मदत होते. तुमच्या घरात पण असं कोणाला डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम असेल, स्के केस गळतीचा प्रॉब्लेम असेल किंवा चाई लागण्याचा प्रॉब्लेम असेल तरी पण हा उपाय तुम्ही ट्राय करू शकता. हा घरगुती आयुर्वेदिक उपाय आहे, याचे कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट बिलकुल नाही आहेत, त्यामुळं नक्की हा उपाय तुम्ही डॅन्ड्रफवरती रामबाण उपाय माझ्या मते करू शकता तुम्ही. आणि म्हटलं मी ट्राय करते, खूप वर्ष झालं आणि अचानक म्हटलं आज करायला लागली आहे, ती घरी आहे तर तुमच्यासोबत ते शेअर करावं म्हणून आज मी तुमच्यासोबत ती गोष्ट शेअर केली आहे. त्यानंतर बघा सकाळी माझं ना आज फरशी पुसायची राहून गेली होती, कारण एवढा सगळा स्वयंपाक वगैरे खूप कंटाळा आला होता, म्हणून मग सगळ्या फरशा वगैरे क्लीन केल्या. आणि आज ना आंघोळीचं बाथरूम पण माझं क्लीन करायचं राहिलं होतं. सगळं पुसून झाल्यानंतर अशा सगळीकडं वॉशरूममध्ये वगैरे ना डांबर गोळे आणून ठेवल्या. खूप छान वास येतो असा डांबर गोळे असले ना की म्हणजे कुबट वास वगैरे येत नाही. जिथे जिथं आपला पाण्याचा वापर असतो ना बेसिंगजवळ वॉशरूमच्या खिडक्यांमध्ये वगैरे ठेवलं ना तर खूप छान वास येतो त्यांचा. त्यानंतर बघा बघता बघता सहा वाजल्या आणि संध्याकाळच्या दिवाबत्तीचा टायमिंग झाला. सकाळी एवढा सगळा स्वयंपाक केलेला होता त्यामुळं थोडाफार स्वयंपाक त्यातला शिल्लक होता आणि मला काही एवढं स्वयंपाकाचं संध्याकाळच्या टेन्शन नव्हतं, सगळ्याला विचारून काहीतरी थोडंसं लाईटली बनवणार होते. आणि म्हटलं आता चला दिवाबत्ती करते आणि फुल डे रुटीनच तुमच्यासोबत शेअर करावं. तर असंच माझं दिवसभर फुल डेमध्ये काम चालू असतं. आणि इथं ना मंदिरामध्ये पण उदबत्ती लावून घेतली आणि सकाळी विजलेल्या पण दोन उदबत्त्या होत्या आणि ऑलरेडी मी तुळशीसाठी दोन पेटवल्या होत्या, अशा चार उदबत्त्या मिळून मी इकडं बाहेर आणून ठेवल्या. म्हटलं चला बाहेरचं वातावरण पण मस्त प्रसन्न एकदम होऊन जाईल चार चार उदबत्त्यांचा वास दरवळला नंतर. आणि इथं ना एक काम करायला लागले, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. हे ना बेडशीट्स येतात ना, त्याच्यातले हे पुट्टे आहेत आणि ते खूप दिवस झालं ठेवले होते. पुढं जाऊन तुम्हाला मी पुढच्या ज्यावेळेस दोन तीन दिवसांनी vlog येतील ना, त्याच्यात मी सांगेनच की हा उद्योग कशासाठी चालला आहे. तर इथं मी माप घेतले आणि त्याचा मध्य काढून हा ड्रॉपचा एक शेपसुद्धा तयार करून घेतला आहे. तर vlog स्किप न करता बघत राहा.
मस्त अशी आता हे कटिंग करून घेते आणि कशासाठी कट करते हे पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला एक दोन दिवसात बघायला मिळेलच. तोपर्यंत वाट बघा, तयारी चालू आहे एका गोष्टीसाठी आणि हे का कट करते ते पण मी दाखवेन तुम्हाला. शेप कट करते आणि एक सोपी अशी तुम्हाला डेली लागणारी म्हणजे आपल्याला सणावाराला गोष्ट, त्याच्यासाठीची एक आयडिया शेअर करणार आहे. त्यामुळे पुढचे vlog आपले बघा कंटिन्यू, म्हणजे ही गोष्ट तुम्हाला बघायला मिळेल. आजचा vlog इथं संपवते. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आत्तापर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आणि जाता जाता लाईक करून जावा. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.